City News, वसा जनसेवेचा.
सुरत डायमंड बुर्स आणि मुंबईत असलेला भारत डायमंड बुर्स या दोन्हींच्या कार्यपद्धतीत फरक. सुरत हे मॅन्युफॅक्चरिंग हब तर मुंबई हे मॅन्युफॅक्चरिंग आणि एक्सपोर्ट हब. या मुंबईच्या हबमधून एकही उद्योग सुरतेत गेलेला नाही. भारतातील अडोतीस बिलियन डॉलर्स इतकी जेम्स अँड ज्वेलरीची निर्यात ही एकट्या मुंबईतून होते. ते एकूण निर्यातीच्या पंच्याहत्तर टक्के. सुरतचा निर्यातीतील वाटा बारा टक्के, जयपूरचा वाटा तीन पूर्णांक बारा टक्के. पॉलिश डायमंडच्या एकूण निर्यातीपैकी मुंबईतून सत्त्याण्णव टक्के. आता तुम्ही कोरोना काळात सारेच बंद करून टाकले, त्यामुळे काय झाले तेही पहा. दोन हजार वीस आणि एकवीस मुंबई चौऱ्याण्णव पूर्णांक पंचवीस टक्के, सुरत पाच पूर्णांक सत्तावन्न टक्के. आता दोन हजार तेवीस आणि चोवीस नोव्हेंबर तेवीस पर्यंत मुंबई सत्त्याण्णव पूर्णांक तेरा टक्के, सुरत दोन पूर्णांक सत्तावन्न टक्के. स्टडेड गोल्ड ज्वेलरी निर्यात मुंबई सहासष्ट पूर्णांक एकावन्न टक्के, सुरत नऊ पूर्णांक शहाण्णव टक्के. प्लेन गोल्ड ज्वेलरी निर्यात मुंबई सत्तावीस पूर्णांक बत्तीस टक्के, सुरत आठ पूर्णांक एकोणऐंशी टक्के. आता मुंबईचा gems and jewellery park Italy आणि तुर्कीच्या धर्तीवर होणार. मध्यंतरी युएई आणि भारत सरकार यांच्यात एक करार झाला, त्यात मुंबईला उत्पादन केंद्र म्हणून भक्कम करणार. महापेत वीस एकर जागा दिली आणि आशियातील सर्वात मोठा जेम्स अँड ज्वेलरी पार्क तेथे उभा राहतोय. या पार्कसाठी पाच एफ एस आय, वीज दरात सवलत, जी एस टीतून दिलासा असे अनेक निर्णय. मलबार गोल्डची ऑक्टोबरमध्ये सतराशे कोटींची गुंतवणूक. तनिष्का सुद्धा डायमंड क्षेत्रात गुंतवणूक करते आहे आणि तुर्की डायमंड बुर्स सुद्धा मुंबईत येतो आहे. पंतप्रधान मोदीजींनी दोन हजार तीस पर्यंत हिरे उद्योग पंच्याहत्तर बिलियन डॉलर्स इतका हो मोठा व्हावा अशी अपेक्षा केली आहे. याचा मोठा फायदा मुंबईलाच होणार आहे. मुंबई ही मोठी आहे, मुंबईचे महत्त्व तुम्ही कमी करू नका.
होतो ते त्याच्यावर किती खर्च झालेला आहे आणि आपली अपेक्षा अशी असते की साधारणपणे पब्लिक ट्रान्सपोर्ट जे आहे हे पब्लिक ट्रान्सपोर्ट त्या ठिकाणी नॉर्मली कधीच फायद्यात येत नाही. ॲटलिस्ट त्यांनी रनिंग कॉस्ट काढली पाहिजे. म्हणजे कॅपिटल कॉस्ट तर त्यातनं निघणं कठीण असतं, पण हा लॉसमध्येच आहे, पण ॲटलिस्ट त्याची जी रनिंग कॉस्ट आहे ती रनिंग कॉस्ट निघाली पाहिजे. त्या हिशोबाने त्याचा तिकीट दर इनिशियल ठरतो. पण आपल्या राज्यामध्ये आता याचा रेग्युलेटर आपण तयार केलेला आहे, त्यामुळे प्रत्येक मेट्रोचं जे भाडं आहे हे भाड्याच्या संदर्भात त्या रेग्युलेटरकडे जावं लागतं आणि रेग्युलेटरचं हे इनिशियल भाडं जे असतं ते आपण ठरवतो. एक वर्षामध्ये आपण रेग्युलेटरकडे जातो आणि मग रेग्युलेटर त्याचं भाडं ठरवतात, त्याप्रमाणे मग ते भाडं पुढे चालतं. त्यामुळे आपण जी सूचना केली आहे जरूर रेग्युलेटर समोर ती मांडण्यात येईल की बाबा फार डिफरन्स नको, काही काही डिफरन्स येऊ शकतो पण फार डिफरन्स येऊ नये या दृष्टीने रेग्युलेटरकडे ती बाब निश्चितपणे मांडण्यात येईल. नाथाभाऊंनी जो विषय या ठिकाणी मांडलेला आहे, पहिल्यांदा तर त्यातला जो या बिलाशी संबंधित विषय आहे त्यात नाथाभाऊ मी एवढं सांगू इच्छितो की इलेक्ट्रिसिटी ड्युटी वेवर आपण आपल्या सगळ्या जेवढी प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंट आपल्याकडे येते त्या सगळ्यांना देतो. आपलं जर पॅकेज स्कीम ऑफ इन्सेंटिव्ह आपण बघितलं असेल, कालावधी ठरला आहे, कोणाला दहा वर्ष, कोणाला पंधरा वर्ष, वीस वर्ष, सगळ्यांना देतो. ही तर आपली सरकारी कंपनी आहे आणि सरकारी कंपनी असल्यामुळे शेवटी या कंपनीला जो काही लॉस येतो तो लॉस कसा भरून काढता येईल या दृष्टीने ज्या ज्या काही उपाययोजना आहेत तर त्याच्यामध्ये हा इलेक्ट्रिसिटी ड्युटीचा भार जर त्यांच्यावर लावला तर रेग्युलेटर तेवढंच तिकीट त्याचा वाढवेल. आणि आपण जर बघितलं तर हे कोणाच्या बिलातनं वसूल याकरता होणार नाही की हा नोशनल लॉस आहे. म्हणजे आपण काही कुठले पैसे आपण असे कमी करत नाहीत की जे दुसरीकडनं वसूल करावे लागतील, जे येऊ शकले असते असा हा नोशनल लॉस आहे. त्यामुळे तो काही विषय कोणाच्या बिलावर तो मांडला जाईल अशा प्रकारची परिस्थिती नाही. आपण जो दुसरा विषय मांडलेला आहे निश्चितपणे आपण हे सगळे माझ्याकडे पाठवलेले आहेत, मी यात चौकशीचे आदेश देईन. त्याचप्रमाणे जे काही आपण सांगितलं मला आता याची कल्पना नाही, पण जर सचिवांकडे कुठला हा कुठे कुठला प्रस्ताव जर सचिवांकडे आला असेल तर सचिवांनाही मी सांगेन की तात्काळ त्याच्यावर कारवाई करावी आणि जे काही आपण दिलेलं आहे याची निश्चितपणे चौकशी केली जाईल. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे. नाही नाही ठीक आहे, ते करू. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण कृपया या ठिकाणी हे विधेयक मंजूर करावे.
प्रश्न असा आहे की विधानसभेने संमत केलेले सन दोन हजार तेवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक साठ महाराष्ट्र विद्युत शुल्क सुधारणा विधेयक दोन हजार तेवीस विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. आता मी विधेयक खंडशः सभागृहाला सादर करते. शिफारसी करा.
Vidyavishwa hospital, super speciality surgical laparoscopy and trauma centre, laparoscopy व एंडोस्कॉपी शस्त्रक्रिया, breast surgery, hernia surgery, trauma व क्रिटिकल केअर, दुर्बिणीद्वारे अपेंडिक्स पित्ताशयाची शस्त्रक्रिया, शरीरावरील विविध गाठींचं निदान आणि शस्त्रक्रिया, पोटाची आणि छोट्या आतडीची शस्त्रक्रिया, लहान मुलांची शस्त्रक्रिया, मूळव्याध भगंदर आणि फिशर शस्त्रक्रिया, गर्भपिशवीची शस्त्रक्रिया, थायरॉइड ग्रंथीचे आजार आणि शस्त्रक्रिया. Doctor Abhilash Mali, M B B S M S general surgery. Doctor Abhilash Mali, M B B S M S general surgery. Doctor Ketaki Mali, B D S M S health care management. संपर्क अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी शून्य पाच ब्याऐंशी पन्नास. चोवीस तास सेवा. आमचा पत्ता विद्याविश्व हॉस्पिटल, मेहेत्रे हॉस्पिटल जवळ, वानखेडे लेआउट, बुलढाणा.